शुक्रवारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कोकणातील प्रसिद्ध इन्फ्लुएन्सर जोडी रेड सॉईल स्टोरीजपैकी शिरीष गवस यांचं दुःखद निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. शिरीष गवस हे अवघ्या तेहतीस वर्षाचे होते. कोरोना काळामध्ये आपली पत्नी पूजा गवस हिच्याबरोबर शिरीष गवस हे कोकणामध्ये स्थायिक झाले होते. या जोडीने कोकणातील आपल्या राहत्या घरातून कोकणातील पारंपरिक रेसिपीज, त्याशिवाय काही फ्युजन रेसिपीज असे दाखवत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. कोविड काळामध्ये अवघ्या काहीच महिन्यांमध्ये Red Soil Stories या त्यांच्या चॅनलला प्रचंड यश मिळालं. तब्बल दोन लाखांहून अधिक सबस्क्रायबर्सनी डोक्यावर घेतलेली रेड सॉइल स्टोरीजमधील पूजा आणि शिरीष यांची जोडी ही जगभरातून विविध देशातून अनेकांचं प्रेम मिळवत होती. मात्र तितक्यात आता ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. शिरीष गवस यांना दहा दिवसांपूर्वी ब्रेन ट्यूमरचं निदान झालं होतं. लोकसत्ताने जेव्हा त्यांच्याशी जवळच्या नातेवाईकांशी आणि मित्रांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी म्हणजे दहा दिवसांपूर्वीपर्यंत शिरीष गवस हे ठणठणीत होते. मात्र त्यानंतर त्यांना अचानक एके दिवशी चक्कर आली. त्यानंतर जवळपास चार तास ते बेशुद्ध होते. यानंतर त्यांना तातडीने गोव्यातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तपासणीमध्ये शिरीष यांना ब्रेन ट्यूमरचं निदान झालं. मात्र त्यानंतर त्यांच्यावरती ऑपरेशन करून त्यांची प्रकृती स्थिर होत होती. मात्र त्यावेळीच मेंदूमध्ये संसर्ग पसरल्याने ही दुःखद घटना घडलेली आहे. शिरीष यांच्या पार्थिवाला आता त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आलं असून त्यांच्यावरती आज राहत्या गावी अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. कोकणातील अनेक इन्फ्लुएन्सर्सनी सुद्धा शिरीष यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर हिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शिरीष आणि पूजा यांचा एक फोटो शेअर करत ही दुःखद माहिती सांगितली होती. शिरीष यांच्या पश्चात त्यांची पत्नी पूजा गवस आणि एक वर्षाची मुलगी श्रीजा व शिरीष यांचे आई वडील असं कुटुंब आहे. या कुटुंबावर आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. खरं तर काही दिवसांपासून शिरीष आणि पूजा यांचं चॅनल Red Soil Stories या चॅनलवरती व्हिडिओज सुद्धा येत नव्हते. यापूर्वी त्यांनी आपली लेक म्हणजे श्रीजा हिच्या वाढदिवसाचा एक व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर त्यांच्या अनेक व्हिडिओजवरती युजर्स कमेंट करून व्हिडिओज का येत नाहीत असाही प्रश्न करत होते. मात्र त्यानंतर आता ही धक्कादायक घटना, हे दुःखद निधनाची बातमी समोर आलेली आहे. यापूर्वी लोकसत्ताच्या इन्फ्लुएन्सर्सच्या जगात या खास सिरीजमध्ये कोकणातील भागांमध्ये आपण शिरीष आणि पूजा यांच्याबरोबर गप्पा मारल्या होत्या. त्यावेळी शिरीष यांनी आपल्या प्रवासाविषयी अनेक गोष्टींबद्दल माहिती दिली होती. मुंबईत राहणारं हे जोडपं आपली आवड जोपासण्यासाठी कोविडच्या काळामध्ये आपल्या गावी गेलं होतं. दोघांनी सुद्धा तब्बल वर्षभर एकही रुपया न कमवता केवळ आपली बचत आणि कुटुंबाच्या आधाराने यूट्यूबचा हा मार्ग निवडला होता. यूट्यूबवरती कॉन्टेंट बनवत असताना अत्यंत उच्च गुणवत्ता जोपासत त्याबरोबरीनेच कोकणातील पारंपरिक पदार्थ हे जगभरात पोहोचतील अशा अनुषंगाने विविध बदल करत, विविध नवनवीन गोष्टींचा प्रयत्न करत हे जोडपं आपलं काम सांभाळत होतं, आपली आवड जोपासत होतं. मात्र आता या घटनेनंतर गवस कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिरीष गवस यांना लोकसत्ता परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.